तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत चिरमुऱ्याचा चिवडा. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा तयार झालेला आहे. अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा मग दिवाळीचं फराळ, तर त्यासाठी तुम्ही अगदी छान असा हा चिवडा बनवू शकता. आपण या चिवड्यामध्ये दोन असे पदार्थ यूज केलेले आहेत ज्याने की तुमच्या चिवड्याची टेस्ट अगदी वेगळी आणि अगदी भन्नाट अशी लागणार आहे. सोबतच आपण इथे सिक्रेट असा मसाला देखील बनवलेला आहे, अगदी वेगळ्या पद्धतीचा, जो की या अगोदर यूट्यूबवर कुणीही दाखवलेला नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपी पूर्ण पाहायची आहे. तर सुरुवातीला आपण इथे अर्धा किलो असे चिरमुरे घेतलेले आहेत, ते छान असे चाळण्याने चाळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये धूळ वगैरे निघून जाते.
आपण
यासाठी सुरुवातीला चिरमुरे फोडून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी छान असे कुरकुरीत आहेत. तुमचे चिरमुरे जर अगदी छान असे कुरकुरीत नसतील, अशा प्रकारे दाबल्यानंतर फुटत नसतील, तर अगदी अर्धा ते 1 तास उन्हामध्ये ठेवा किंवा मग थोडेसे सुरुवातीला गरम कढाईत वगैरे शेकून घ्या, म्हणजे छान असे कुरकुरीत तयार होतात. तर आपण हे साईडला ठेवून दिलेले आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी असे शेंगादाणे घेतलेले आहेत, ते छान मी इथे उन्हाला वाळून घेतलेले आहेत, त्यामुळे याला तळून घेण्यासाठी खूप जास्त वेळ असा लागत नाही. तर हे पूर्ण चिवड्यासाठी लागणारं साहित्य अगदी छान कुरकुरीत असं तळून घ्यायचं, म्हणजे आपला चिवडा अगदी छान असा एक महिनाभर म्हटलं तरी अगदी छान कुरकुरीत असा राहतो. त्यामुळे चिवड्यासाठी लागणारं साहित्य अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणं गरजेचं आहे. तर शेंगदाणे अगदी छान असे तळले गेले की नाही कसं समजायचं, शेंगदाण्याचे वरचे सालं तडकले गेले की समजायचं आपले शेंगदाणे अगदी छान असे तळले गेलेले आहेत. तर माझे शेंगदाणे इथे छान तळले गेलेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक वाटी इथे मक्का पोहे घेतलेले आहेत. तर मक्का पोहे देखील आपण इथे अगदी छान असे तळून घेऊया. तेलात टाकले आणि छान असे वरती आले की समजायचं आपले मक्का पोहे अगदी परफेक्ट असे तळले गेलेले आहेत. अगदी छान कडकडीत तेलामध्ये टाकले की अगदी छान असे फुलतात आणि थोडंसं तेल कोमट वगैरे असेल तर ते खूप जास्त तेल घेतात, त्यामुळे कडकडीत तेलामध्ये मक्का पोहे तळून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी मी अशा प्रकारे खोबरं बारीक असं पातळ स्लाइस करून घेतलेलं आहे, ते देखील तळून घेऊया. तर आपल्या इथे जिन्नस तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे मसाला तयार करायला घेऊया. तर मसाला तयार करून घेण्यासाठी मी इथे 1 चमचा जिरे, त्यानंतर मी इथे अर्धा चमचा असा चाट मसाला घेतलेला आहे. तर आपण आपला सिक्रेट पदार्थ देखील पुढे यूज करणारच आहोत. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे आणि हा आपला एक सिक्रेट पदार्थ सुरुवातीचा. तर आपण इथे धने घेतलेले आहेत 2 मोठे चमचे आणि ते आपण इथे भाजून वगैरे न घेता असे कच्चेच आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्याने अगदी छान अशी आपल्या चिवड्याची टेस्ट येते. तर आपण हे मिक्सरला फिरून घेऊया, अगदी बारीक नाही, थोडंसं आबडधोबड असं फिरून घ्यायचं. त्यानंतर आपला हा दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण इथे तुम्ही पाहू शकता आपण हे खूप जास्त बारीक मिक्सरला फिरून घेतलेलं नाही. त्यानंतर आम्ही याला फरसाण म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून नक्की सांगा. तर मी हा फरसाण देखील अगदी 2 ते 3 चमचे घेतलेला आहे आणि ते मिक्सरला आपण फिरून घेऊया. अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची नाही, थोडंसं आबडधोबड असं फिरून घ्यायचं. तर अगदी यामधली बारीक शेव खूप जास्त बारीक होते आणि मोठाली अगदी थोडी बारीक मोठी अशी राहते. तर अशा प्रकारे आपण हा मसाला तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडासा बारीक मोठा आहे आणि यामध्ये धने देखील तुम्हाला दिसत असतील. अगदी कच्चे धने यूज केल्यामुळे अगदी छान अशी आपली टेस्ट या मसाल्याला येते. त्यानंतर मी इथे कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर सुरुवातीला आपण इथे मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की आपण यामध्ये मिरची ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही जर लाल तिखट ॲड करणार असाल तर ते सुरुवातीलाच मिक्सर जारमध्ये मसाला तयार करून घेताना ॲड करून घेतलं तरीही चालेल. तर आपण चिवडा बनवतोय म्हणजे त्यानंतर आपण इथे हिरवी मिरची ॲड केलेली आहे. ती देखील अगदी छान कुरकुरीत होणं जास्त गरजेचं आहे. मिरची जर इथे थोडीशी कच्ची राहिली तर आपला चिवडा पटकन असा सॉफ्ट पडू शकतो. त्यामुळे मिरची देखील अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. अगदी 100% नाही पण अगदी 70 ते 80% तळली गेली की त्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करून घेणार आहोत. तर अगदी सुरुवातीला मिरची आपण परफेक्ट अशी तळून घेतली की नंतर आपण कढीपत्ता वगैरे टाकला की आपली मिरची जळते आणि काळपट असा कलर येतो. त्यामुळे अगदी पूर्णतः मिरची सुरुवातीला तळून घ्यायची नाही. तर आपण इथे कढीपत्ता देखील ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण इथे अगदी थोडीशी अशी कोथिंबीर देखील ॲड करून घेऊया. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हणाले, चिवडा म्हटलं की अगदी महिनाभर आपण तो टिकवतो. त्यासाठी आपण इथे कोणतेही पदार्थ अगदी खरपूस असे तळून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे मसाला बनवून चिवडा बनवला तर गॅरंटी आहे की तुमचा चिवडा अगदी महिनाभर तुम्हाला झाकण लावून ठेवण्याची गरज पडणार नाही. अगदी पटकन असा संपला देखील जाणार आहे. त्यानंतर आपण हे गरम असतानाच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा मसाला त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे यामधला हळदीचा वगैरे कच्चेपणा दूर होतो आणि गरम असतानाच आपण हा चिरमुऱ्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. गरम असतानाच आपण हा मसाला ॲड केला की त्याची चव अगदी निखरून अशी येते आणि परफेक्ट टेस्ट असणारा आपला हा चिवडा इथे तयार होतो. तर या अगोदर देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पातळ पोह्याचा चिवडा बनवलेला आहे. त्यासोबत देखील अगदी छान असा वेगळ्या पद्धतीचा मसाला बनवलेला आहे. तो देखील तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा मग दिवाळीचं फराळ, तर तो चिवडा देखील अगदी छान असा तयार होतो. तर आपण हे तळून बाजूला काढून घेतलेलं साहित्य देखील इथे ॲड मला इथे डाळवा ॲड करायच्या असतील तर त्या देखील तुम्ही तळून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला इथे लसूण ॲड करायचा असला तर मोहरीनंतर तुम्ही इथे 1 ते 2 गड्डी लसूण देखील ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा साखर, अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे, आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर आपण या सगळ्या जिन्नस मिक्स करून घेऊया. साखर अगदीच तुम्ही मिक्सरला फिरून घेतली तरीही चालेल, पण मी नेहमी अशा प्रकारे साखर ॲड करते, त्याने टेस्ट अगदी छान अशी येते. तर आपण इथे चिवडा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असा दिसतो आहे आणि खायला तर अगदी छान चविष्ट असा तयार झालेला आहे. तर आपण इथे साखर अख्खी ॲड केलेली आहे आणि मीठ देखील ॲड केलेलं आहे. त्यामुळे आपण हा मोठ्या पातेल्यामध्ये चिवडा काढून घेतलेला आहे आणि 1 तासभर आपण हा झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे या पूर्ण मसाल्याची चव या पूर्ण चिरमुऱ्याला लागली जाते आणि आपल्या चिवड्याची टेस्ट अगदी भन्नाट अशी लागते. तर 1 तासानंतर आपण आपला हा चिवडा चेक करून पाहूया.
तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा दिसत आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम असा झालेला आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या इथे अगदी छान असं चिरमुऱ्याला मसाला चिकटलेला आहे. जेव्हा चिरमुऱ्याला अगदी मसाला छान असा चिकटतो त्यावेळेस आपल्या चिवड्याची चव अगदी अप्रतिम अशी तयार होते. तर तुम्हाला आपली पूर्ण रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.